नमस्कार, तुम्ही पाहत आहात जनजागृती न्यूज, सामान्य जनतेचं निर्भीड व्यासपीठ. बातमी आणि जाहिरातींसाठी संपर्क संपादक प्रवीण करपे, मोबाईल नंबर 7387626149. आपल्या जिल्ह्यातील चालू घडामोडी पाहण्यासाठी आताच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. विधानसभा निवडणुकीची सगळीकडेच लगबग सुरू झालेली असताना नेहमीच चर्चेत असणारा पारनेर नगर मतदारसंघ पुन्हा एकदा चर्चेत आलाय. यावेळचे कारण हे पारनेरचे माजी नगराध्यक्ष विजय सदाशिव औटी मित्रमंडळानं पारनेरमध्ये आयोजित केलेला दसरा मेळावा ठरलाय. विजय औटींनी मागील वर्षीच्या दसरा मेळाव्यातच निवडणुकीचे रणशिंग फुंकलेले असून यावर्षी जोरदार शक्तीप्रदर्शन करण्याची तयारी चालवली आहे. त्यामुळेच या दसरा मेळाव्याकडे सर्वांच्याच नजरा लागल्यात. पारनेरमधील हिंद चौकात दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी रविवार दिनांक 13 ऑक्टोबर 2024 रोजी सकाळी 11 वाजता हा मेळावा आयोजित करण्यात आलाय. याबाबत माहिती देताना विजय औटी म्हणाले, दरवर्षीप्रमाणे आपण याही वर्षी दसरा संवाद मेळाव्याचं आयोजन केलं असून माझ्या पारनेर नगर मतदारसंघातील तरुणांच्या अडीअडचणी आणि न्याय हक्कासाठी, मायमाऊलींच्या संरक्षणासाठी, ज्येष्ठांच्या सन्मानासाठी आणि मतदारसंघाच्या स्वाभिमानासाठी हा मेळावा आहे. पारनेर नगर तालुक्यात गेल्या 5 वर्षात खरंच बदल झाला आहे का, हे मला तुमच्याकडून ऐकायचं आहे. याच विचारांची देवाणघेवाण करण्यासाठी हा संवाद मेळावा आयोजित केलेला असल्याचं त्यांनी सांगितलं. या दसरा मेळाव्याचे आमंत्रण देण्यासाठी सध्या मतदारसंघातील गावागावामध्ये जाऊन माता भगिनी, युवक वर्ग, वडीलधारी मंडळी यांच्या भेटीगाठी घेऊन संवाद साधत आहोत. या दौऱ्यामध्ये एक गोष्ट प्रकर्षाने जाणवत आहे की पारनेर तालुका असो किंवा नगर तालुका, प्रत्येक गावामध्ये तरुणांच्या मनामध्ये 2019च्या निवडणुकीमध्ये त्यावेळच्या उमेदवारानं जी आश्वासनं दिली होती त्यातील किती पूर्ण केली त्याबद्दल जी खदखद आहे ती मोठ्या प्रमाणात संवाद दौऱ्याच्या पहिल्या दिवशी दिसून येते. परंतु तरुणांना माझं आव्हान आहे की खचून न जाता परत त्याच जोमाने आपण उभे राहू. सर्वसामान्य तरुणांना वाऱ्यावर सोडणार नाही, हा माझा तुम्हाला शब्द आहे. फक्त आता वेळ आहे ती तुमच्या साथीची. दसरा मेळाव्याला बहुसंख्येने उपस्थित राहून दसरा मेळावा यशस्वी करा, असं आवाहन माजी नगराध्यक्ष विजय सदाशिव औटी यांनी नगर पारनेर मतदारसंघातील माता भगिनी, युवक वर्ग, वडीलधारी मंडळी यांना केलंय. त्यामुळे अशाच ताज्या नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आताच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका.